जेवणाची मजा दुप्पट वाढवणारी अशी ही भन्नाट चटणी जर जेवणाच्या ताटामध्ये असेल ना तर भूक नसतानाही दोन चपात्या तर नक्कीच खाल. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त चुरचुरीत आणि चविष्ट अशी लसणाची चटणी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर लसूण चटणी करण्यासाठी या पॅनमध्ये इथे मी दोन मोठे चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी दोन्ही मस्त अशी तडतडून घ्यायची आहेत. आणि इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने जाडसर ठेचून घेतले आहेत. तर हा लसूणसुद्धा या गरम तेलामध्ये घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. हा लसूण आपल्याला जास्त लालसर नाही करायचा, पण मस्त कुरकुरीत असा करायचा आहे. तर या लसणासोबतच आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक कापलेली कोथिंबीर, जेणेकरून ही कोथिंबीर आणि हा लसूण दोन्ही सोबत मस्त कुरकुरीत असे होतील. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हा लसूण आणि कोथिंबीर दोन्ही मस्त कुरकुरीत असे करून घ्यायचे आहे. ही जी लसणाची चटणी आहे ना ती चवीला मस्त अप्रतिम लागते आणि झटपट तयार होते. तर बघा आपला लसूण आणि कोथिंबीर दोन्ही मस्त कुरकुरीत असे तळून झालेले आहेत. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस बंद केलेला आहे, पण आपलं तेल जे आहे ते मस्त असं गरम आहे, त्यामध्येच हे सगळं साहित्य व्यवस्थित असं तळलं जाते. तर बघा व्यवस्थित असं हे चटणी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. चटणी जर थोडीशी कोरडी वाटत असेल तर आणखी थोडंसं तेल याच्यामध्ये घालू शकता. तर बघा अगदी झटपट तयार आहे आपली मस्त भन्नाट आणि चुरचुरीत अशी लसणाची चटणी. ही लसणाची चटणी तुम्ही खिचडीसोबत, वरण भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. चवीला मस्त अप्रतिम लागते. शिवाय ही चटणी फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर जरी ठेवली तरी दहा ते पंधरा दिवस चांगली राहते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.